नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प बत्तिसावे. सोमवार म्हणजे बाजाराचा दिवस होता. मजुरांना सोमवारी सुट्टी असायची. मी आणि दिग्विजय त्या दिवशी संध्याकाळी कॉम्प्युटरवर अकाउंट संबंधी काही काम करीत होतो. अचानक मला काय वाटलं कुणास ठाऊक, मी कॉम्प्युटर बंद केला. दिग्विजय दिग्विजयला म्हणाले, चल गाडी काढ, आपल्याला भट्ट्यांना जायचं आहे. तो म्हणाला, आता कशाला, आज तर काही काम झालं नाही आहे, बाजाराचा दिवस असल्याने मजूरही आले नसतील. तरीही मी मोबाईल आणि पर्स उचलून बाहेर पडले. बिचारा दिग्विजय काही बोलला नाही. आम्ही भट्ट्यांना पोहोचलो. बांधकाम जिथे चालू होतं तिथे जवळच एका मोठ्या दगडावर एक माणूस जाडजूड रजिस्टर उघडून त्यात काहीतरी लिहिण्याच्या तयारीत होता. त्याच्या मागे भट्ट्याण गावातला एक पठाण उभा होता. कोण आपण, काय काम होतं? त्या रजिस्टर हातात घेतलेल्या माणसाला मी विचारलं. मी पुरातत्व विभागातून आलोय. तुमच्या विरुद्ध पुरातत्व खात्यात एक तक्रार आली आहे. पुरातत्व खात्याच्या गॅझेटमध्ये ज्या नागनाथांच्या मूर्तीची नोंद आहे ती तुम्ही आमच्या परवानगीशिवाय उचलून दुसरीकडे ठेवता आहात. कोणी सांगितलं? सगळं गाव म्हणतंय तुम्ही हे छोटंसं मंदिर या मूर्तीसाठी बनवता आहात, अशी लेखी तक्रार आहे आमच्याकडे. छे छे, हे मंदिर तर मी नर्मदामाईसाठी बनवते आहे. मी नर्मदा परिक्रमा केली आहे, त्यामुळे माझी इच्छा आहे तिचं मंदिर बांधायची. नागनाथांची मूर्ती मी कशाला उचलू, ती आहे तिथेच राहील. आयुष्यात पहिल्यांदाच मी असं सराईतदारासारखं खोटं बोलले. मग तर तुमच्याबद्दल काहीच तक्रार नाही, त्यांनी रजिस्टर बंद करीत म्हटलं. नंतर मी त्यांना आमच्या शाळेच्या प्रकल्पाबद्दल सांगितलं. तो पठाण भट्ट्यांचाच होता. त्याला मी म्हटलं, ससाबड येथे आमचं नर्मदालय आहे. गावातील शंभर सव्वाशे मुलं तिथे शिकायला येतात. त्यापैकी ऐंशी टक्के मुलं मुस्लिम समाजाची आहेत. तिथल्या आमच्या शिक्षिकासुद्धा तुमच्याच समाजाच्या आहेत. मी त्याला शिक्षिकांची नावं सांगितली तर म्हणाला, बाप रे, म्हणजे तुम्हीच त्या भारती दिदी आहात? आपल्याकडून काही चूक झाली असावी असे हावभाव करत दोन्ही कानांना हात लावत तो तोबा तोबा म्हणाला. मला त्या क्षणी त्याच्या तसं बोलण्याचा अर्थ समजला नाही. नंतर समजलं की ससाबडच्या आमच्या एक शिक्षिका त्याच्या नात्यातल्या होत्या. एव्हाना तो पठाण आणि कुणीतरी सरकारी माणूस नागनाथ बेडीवर आला आहे ही बातमी गावभर पसरली होती. मात्र पठाण तिथे असेपर्यंत कुणी आलं नाही. तो निघून जाताच अनेक मंडळी तिथे आली आणि उलगडा झाला, ती तक्रार त्यानेच केली होती. तो पठाण रेती रेत माफिया होता. नागनाथ टेकडीचा त्याने तीस लाखात सौदा केला होता. आमची शाळा तिथे झाली तर त्याचे तीस लाखाचं नुकसान होणार होतं असं गावकऱ्यांचं म्हणणं. त्या संपूर्ण टेकडीचं त्याने रेतीसाठी खनन केलं असतं तर नर्मदेच्या पुराचं पाणी संपूर्ण गावात शिरून हाहाकार माजला असता म्हणे. ग्रामपंचायतीने माझ्याशी कुठलाही परिचय नसताना एवढी मोठी जागा आम्हाला दान म्हणून का दिली याचाही उलगडा झाला. पठाणाशी कुठलाही पंगा न घेता ग्रामपंचायतीने ते टेकडी वाचवली.
मला आश्चर्य वाटतं ते या गोष्टीचं की कॉम्प्युटरवर काम करत असताना अचानक उठून मी भट्ट्यांना जाणं, नेमकं त्याच वेळी त्या पुरातत्व विभागातल्या माणसाने तक्रार लिहिण्यासाठी रजिस्टर उघडणं, त्यात काहीच न लिहिता ते नंतर बंद करणं, हे कसं काय घडलं? रेतीसाठी टेकडी खणली गेली असती तर पुराचं पाणी गावभर शिरून दरवर्षी नुकसान झालं असतं. त्यावेळी मग ती नागनाथांची मूर्ती कुठे गेली असती? या घटनांना निव्वळ योगायोग मानायला माझं मन तयार होत नाही. या प्रेरणेला नेमकं काय नाव द्यायचं? सखी म्हणाली, मला असं वाटतंय की आजच्या घटनेमागे नक्कीच काहीतरी दैवी प्रयोजन असावं. नागनाथांची ते स्थान सोडायची इच्छा नसावी आणि नर्मदा माई तर तुझं प्रेरणास्थान, तिची इथे स्थापना करून मूर्त रूपात पूजा करण्यात गैर काय आहे? शिवाय टेकडी वाचल्याने गावकऱ्यांना पुराच्या पाण्याचा आता फार त्रास होणार नाही. आपण खोटं बोललो त्याबद्दल तू वाईट वाटून घेऊ नकोस. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वीस फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी सकाळीच खोचे काकू स्वर्गवासी झाल्याची दुःखद बातमी आली. कर्करोगाने त्या अनेक वर्षांपासून आजारी होत्या. बातमी अनपेक्षित नव्हती तरी त्या आता या जगात नाहीत ही कल्पनाच मनाला सहन होणारी नव्हती. कर्करोगासारख्या आजाराशी अनेक वर्ष एखाद्या योद्ध्याप्रमाणे झुंज देणाऱ्या काकू नेहमी म्हणत, मृत्यू ही आपल्या आयुष्यातली शेवटची इव्हेंट आहे ना, मग ती रडत खडत का स्वीकारायची? Less let us accept it gracefully. त्यांच्या अंतिम दर्शनासाठी इंदोरला जाताना दोन हजार नऊ ते दोन हजार तेरापर्यंतचा काळ डोळ्यासमोर येत होता. त्यांच्या शेवटच्या काळात बहुधा त्यांना आता आपण फार दिवस जगणार नाही याची जाणीव झाली असावी. इंदोरहून केमोथेरपी घेऊन सरळ मंडलेश्वरला येत. मंडलेश्वरच्या बाजारात गाडी थांबवीत आणि कधी पन्नास ताटं तर कधी मोठमोठाल्या कढया, पातेले, चमचे, वाट्या असं सामान घेऊन नर्मदालयात येत. मी म्हणायचे, काकू कशासाठी हे सामान, काय करू मी त्याचं, मला खरंच आवश्यकता नाही एवढ्या सामानाची. तू काही बोलू नकोस, कळत नाही तुला काही. दोन चार वर्षांनी म्हणशील की काकूंनी किती कमी भांडी आणली आणि तेव्हा मी नसेन पुन्हा बाजारात जाऊन भांडी आणायला. या ऋणानुबंधाला काय नाव द्यायचं हा मला पडलेला प्रश्नच आहे. कल्याणी काकूंचा कर्करोग आटोक्यात येईना तेव्हा त्या आणि काका इंदोरला आपल्या मुलीकडे राहायला गेले. वेदनेमुळे काकूंना रात्री झोप यायची नाही. मग माझी आठवण काढायच्या. लगेच सकाळी काका फोन करायचे, तुझी खूप खूप आठवण काढते कल्याणी, तुला येता येईल का तिला भेटायला? मी भेटायला गेले की काकूंचं एक वाक्य ठरलेलं असायचं, आम्ही दोघांनी आग्रह करून तुला संस्था सुरू करायला भाग पाडलं, तुझी तर अजिबातच इच्छा नव्हती आणि आता आम्हीच निघून आलो इकडे, खूप एकटं पाडलं ना तुला आम्ही.
नाही काकू, तुम्ही दोघं तर सदैव माझ्यासोबतच आहात, काकूंचा हात हातात घेऊन मी म्हणत असे. एखाद्याचं दातृत्व किती असावं! मरणोपरांत काकूंनी आपला देह देखील मेडिकल कॉलेजला दान केला. त्यामुळे लवकर इंदोरला पोहोच असा निरोप काकांनी मला पाठवला होता. गाडीत मी आणि दिग्विजय असे दोघंच. माझ्याप्रमाणेच त्यालाही खोचे काका काकूंचं खूप प्रेम मिळालं. आम्ही दोघंही एकमेकांशी काहीच बोलत नव्हतो. दुःख दाटून आलं होतं. मोठ्याने टाहू फोडावा असं वाटत होतं. सखी म्हणाली, भारती, आपण ज्यांच्यावर मनापासून प्रेम करतो ना, ते खऱ्या अर्थाने आपल्याला कधीच सोडून जात नाहीत. मृत्यू म्हणजे आत्म्याचं फक्त वस्त्र बदलणं, हे तू गीतेत शिकली आहेस ना? मृत्यू पावलेल्याला खरी श्रद्धांजली फक्त दुःख व्यक्त करणं नाही, तर त्यांनी शिकवलेल्या मार्गावर चालणं हीच असते. खोचे काकूंच्या निधनानंतर काका एक दिवस मला म्हणाले, भारती, आता कशातच मन लागत नाही. माझं वय देखील झालंय. तब्येत अगदी अजिबातच साथ देत नाही. मी आता संस्थेचं अध्यक्षपद सोडू इच्छितो. दुसऱ्या कुणाला तरी अध्यक्ष कर. काका, तुम्ही प्रत्यक्ष येऊन काम करावं अशी तुमच्या या वयात आम्हा कुणाकडूनच अपेक्षा नाही. तुम्ही आमच्या पाठीशी आहात या कल्पनेनंच धीर येतो. तब्येतीचं कारण देत काकांनी माझी विनंती मान्य केली नाही. नाशिकला एका कार्यक्रमात डॉक्टर ललिता देशपांडे हिच्याशी ओळख झाली. ललिताने I I T Powai येथून गणितात डॉक्टरेट मिळवली होती आणि फ्रान्समधल्या एका विद्यापीठातून देखील तिने गणित विषयात पी एच डी केली होती. अनेक मोठ्या शैक्षणिक संस्थांमधून तिने शिकवण्याचं कार्य केलं. पण नंतर स्वतःची नोकरी सोडून तिने गणित विषयांची गणित विषयाची मुलांमध्ये आवड निर्माण व्हावी तसेच शिक्षकांना गणित सोपं करून कसं शिकवायचं याच्या कार्यशाळा सुरू केल्या. नाशिकच्या आमच्या भेटीनंतर ती नर्मदालयाचं काम बघण्यासाठी मंडलेश्वर लेपा येथे सुद्धा येऊन गेली होती. नर्मदा नर्मदालयाच्या या शैक्षणिक प्रकल्पात कुणीतरी शिक्षण तज्ज्ञ असावं अशी माझी इच्छा होती. मी ललिताला अध्यक्षपद स्वीकारशील का असं विचारलं आणि आनंदाची गोष्ट म्हणजे तिने ते सहर्ष केलं. तिच्या शिक्षण क्षेत्रातल्या अनुभवाचा आम्हाला खूप खूप फायदा होऊ लागला. धन्यवाद.